नमस्कार, Pandharpur Live मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत छत्रपती udayanraje यांच्या कट्टर समर्थक आणि श्री बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा शिवानीताई देशमुख.
नमस्कार.
नमस्कार ताई. महाराष्ट्रातील तरुणाईमध्ये विशेषतः मुलांमध्ये सुद्धा आपली प्रचंड अशी क्रेज आहे. आपल्या सोशल मीडियाच्या अनेक व्हिडिओच्या माध्यमातून ही प्रकर्षानं जाणवलेलं आहे की मोठमोठ्या राजकीय नेत्यांनी सुद्धा आपली दखल घ्यावी इतपत आपलं कार्य मोठ्या प्रकर्षानं आता पसरत चाललेलं आहे.
हम्म.
नेमकं आपल्या कामाची सुरुवात कशी झाली, ह्याची प्रेरणा कोणाकडून मिळाली?
तर सामाजिक क्षेत्रामध्ये येण्याची लहानपणापासून आवड. त्याच्यामध्ये सुरुवात फार अवघड आहे. सुरुवात मी माझ्या करिअरची मला I think मला वाटतं अकरावीच्या नंतर केलेली आहे.
अरे वा.
आणि असं मला काय अठरा वर्ष काही कंप्लीट नव्हतं त्यावेळेस. आणि अठरा वर्षाच्या पहिले मुलीनं घराच्या बाहेर पडणं फार अवघड आहे आजच्या आजच्या क्षेत्रामध्ये खास म्हणजे. आणि त्याच्यामध्ये आवड निर्माण झाली आणि जे मुलांमध्ये राहण्याचा माझा सहवास आहे, सगळ्यात जास्त मुलींपेक्षाही जास्त माझ्याजवळ आज मुलं आहेत, बरोबर आहे. आणि हे क्षेत्र जे सामाजिक आहे, मी माझं घराणं काय कुठलं राजकीय क्षेत्र नाहीये किंवा कोणी माझ्या घरातलं सामाजिक क्षेत्रामध्ये नाहीये, तर वेगळं मी स्वतः वेगळं काहीतरी करण्याच्या हेतून बाहेर पडले. मला त्याच्यानंतर खूप साऱ्या मुलांचा सपोर्ट भेटला, बऱ्याचशा मुलींचा देखील सपोर्ट भेटला. आणि या हिमतीनं देखील मला म्हणजे जे मला आत्म निर्भयाने वाटलं की बाबा मी हे केलं पाहिजे, समाजसेवा एवढी मोठी तर होत नाहीये, पण जेवढी होते तेवढी पूर्ण माझ्या सहकार्याच्या, माझे जेवढे मुलं आहेत, जेवढ्या मुली आहेत, यांच्या सर्वांच्या साथीने मी हे जोरपणे करते आज. आणि या पुढेही मला प्रतिसाद भरपूर मिळेल ही अपेक्षा माझ्या फक्त सहकार्यांकडून करते. आणि ही जी प्रेरणा आहे, मी प्रत्येकच वेळेस मी आमच्या छत्रपती udayanraजेंकडून देखील ही प्रे प्रेरणा घेते, म्हणजे वैयक्तिक. आणि त्याच्यानंतर माझे सपोर्टर खूप आहेत. त्याच्यानंतर मला माननीय श्री नरेंद्रजी पाटील साहेब देखील याच्यामध्ये सहकार्य खूप छान करतात. आणि माझ्या udayanraजेंचं तर सगळ्यांना सगळ्यांनाच माहिती आहे मला सहकार्य आहे. आणि यांच्या सगळ्यांच्या साथीनं मी या यापेक्षाही जोरदार करू शकेल अशी म्हणजे माझी अपेक्षा आहे. आणि सदिच्छा देखील मी माझ्या साथीदारांकडूनच घेऊ शकते.
ताई, तुम्हाला मराठ्यांची वाघीण असंही संबोधलं जातं, परंतु तुमचं काम पाहता सर्व धर्म समभाव ही तुमचं ब्रीद वाक्य पण आहे त्या जोडीला.
बरोबर बरोबर
काय सांगाल, आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये तरुणाईची संख्या प्रचंड मोठ्या संख्येने तुमच्याबरोबर तरुणाई आहे, तर ह्या तरुणाईचं जी संघटित तुम्ही केलेलं आहे ही खरंच वाखाणण्याजोगी गोष्ट आहे, परंतु ह्या संघटनेचा उपयोग कशा पद्धतीने करणार आहे आणि कशासाठी करणार?
बरोबर. एकतर या संघटनेचा आत्ता आत्ता लगेच तर करू शकत नाहीये, पण कालांतराने मला जसं होईल, म्हणजे माझे जसे पुढे पाऊल पडतील माझ्या सहकार्याच्या वतीने यांना कुठेतरी आपण रोजगार याच्यामध्ये रोजगारामध्ये किंवा आपण कोणाची इच्छा आहे पहा पॉलिटिशियन मध्ये जाण्याची किंवा काही करण्याची, राजकारणात, राजकारणाचा वेळ सगळ्यांनाच जास्त आहे. आपण शिक्षण क्षेत्रातले देखील माझ्यासोबत आहेत आज. जेवढी अशी मदत होईल आम्ही तेवढी करतो, बरोबर. आणि उद्योग क्षेत्रात तर मला सर्वांनाच उत उतरवण्याची इच्छा आहे, कारण प्रत्येक जण हा शिकू शकत नाही आणि प्रत्येक जण हा म्हणजे सरकारी नोकरीला लागू शकत नाहीये, बरोबर. आता यांच्या इच्छेनुसार मी वागते, लक्षात घ्या, माझ्या इच्छेनुसार मुलं वागत नाहीयेत. म्हणजे उद्योग क्षेत्रात सुद्धा मी त्यांना उतरवणार आहे आणि शिक्षणाच्या अडचणी ज्यांना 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 येतात याच्यामध्ये जेवढी एवढी पूर्णपणे मला मदत नाही करणं होत, पण जेवढी होते तेवढी मी हमखास मी आणि माझे सहकारी करत असतात.
ताई, अ, महाराष्ट्रातला अ, जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो आत्ता आपण अ, सांगितल्याप्रमाणे तरुणाईला रोजगार नाही आहे. बरेचसे सुशिक्षित उच्च शिक्षित तरुण अ, अगदी त्यांच्या शिक्षणाला सोबत नाही अशा पद्धतीची कामं करणार आहेत.
बरोबर.
तर ह्या तरुणाईसाठी पंढरपूरमध्ये मोठ्या संख्येनं तरुणाईचा लोंढा हा पुण्या मुंबईसारख्या शहरात जातोय. पडेल त्या कंपनीत वाट मिळेल ती काम करून त्यांना त्यांचं पुढचं शिक्षण घेत आहेत काही जण. तर अशा परिस्थितीमध्ये पंढरपूरमध्ये काही उद्योग अ, यावेत यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच सर्वांच्या, आणि मेन गोष्ट म्हणजे इथल्या राजकारणाचे, तुमच्या पंढरपूरचे राजकारणी जे आहेत त्यांनी देखील मला हे सपोर्ट केला पाहिजे. जे आम्ही पूर्ण आमचा माझा पंढरपूर तुमच्या शहरामध्ये देखील चांगला ग्रुप आहे, पण यांच्या साथीने देखील त्यांनी सपोर्ट केला तर आम्ही तुमच्या शहरामध्ये नक्कीच काहीतरी करू शकतो रोजगार उपलब्ध होण्यासाठी, जेणेकरून इतर मुलं इकडे तिकडे भट भटकणार नाहीयेत. असं तुमच्या सगळ्यांनी पंढरपूरकरांनी देखील आम्हाला साथ दिली पाहिजे. सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे. आम्ही करूया पण तुम्ही साथ दिली पाहिजे याच्यामध्ये.
यासाठी पंढरपूरच्या काही राजकीय नेत्यांशी तुम्ही कनेक्ट झालात का? त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे साधलाय का?
कसे कनेक्ट होण्याचा प्रयत्न केला पण आचारसंहिता वापस आलेली आहे, बरोबर. आता पहिले मला वाटतं एक वर्ष तर त्याच्यामध्येच गेला तुमचा पूर्ण, त्याच्यामध्ये प्लॅन करणार तर तेवढ्यात तर म्हटले आता आचारसंहिता लागते बाबा, सगळ्यांना तिकिटाचा कुणाला प्रश्न आहे, कुणाचा वरचं पूर्ण राजकारण विस्कळीत आहे पूर्ण, आणि याच्यामध्ये आपले प्रश्न म्हटल्यानंतर हे इलेक्शन झाल्यानंतर बघूया आपण. ही सगळ्यांची इच्छा आहे आणि एकटा आम्ही सगळा संघ काही करू शकत नाही. याच्यात सगळ्यात मोठा म्हणजे सपोर्ट पाहिजे सर्वांचा, आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे तुम्हाला तर माहिती आर्थिक गोष्ट स्ट्रॉंग असली पाहिजे. माझी पूर्ण जमीन विकली तरी तेवढी स्ट्रॉंग होणार नाही.
नक्कीच राजकारणात यायचं, सामाजिक क्षेत्रात यायचं म्हणलं की आर्थिक पाठबळ ही महत्वाचंच असतं.
महत्वाचं असतं.
तर यासाठी तुम्हाला छत्रपती उदयनराजेंची साथ अ, थोडीफार अ, थोड्याशा प्रमाणात लाभलेली आहे आणि तुमची अ, जी पुढील वाटचाल आहे ती कशी असणार आहे आणि पुढील अजून काय अ, जी काय गोष्टी करायच्या राहिल्यात त्या काय आहेत का अशा काही सांगण्यासाठी?
हा, भरपूर काही आहेत जेणेकरून आम्ही बरेच वर्ष झालं काही प्लॅन करतोय, पण कसं असतं याला आर्थिक पाठबळ असणं खूप महत्वाचं आहे आणि आर्थिक पाठबळ काही गोष्टीने नसल्यामुळे आमचा ग्रुप कदाचित थांबलेला आहे. खूप खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही पाहू पाहाल इथून पुढे.
जेणेकरून एक होतीलच दोन एक वर्षामध्ये कंप्लीट होतील. म्हणजे हे ग्रुप पण पूर्णपणे एकत्र घेऊन चालणं एवढं काय म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. आपण दहा पोरं सांभाळायचे म्हणलं तर तो पण विचार करून सांभाळायला लागतात. पण माझ्या माझ्या पोरं आणि मुली एवढे सोबत चांगले आहेत ना की अक्षरशः त्यांनी म्हणजे असं नाराज कोणीही माझ्यावरती होत नाही. आणि अक्षरशः मला तर मी मी तर कधी कधी त्यांचे फोन देखील उचलत नाही, तरी पण माझ्या ग्रुपमध्ये कोणीही नाराज नसतं. ठीक आहे, पण जर साथ सगळ्यांची मिळालीच तर आर्थिक पाठबळाने पण होऊच की मजबूत
पश्चिम महाराष्ट्रात तर तुमचं संघटन आम्ही पाहतोय बऱ्याच वर्षापासून मजबूत आहे. अ, मराठवाडा, विदर्भ, कोकण या भागात प- परिस्थिती कशी आहे तुमची?
आहे. सध्या तर ठीक आहे, मराठवाड्यात देखील ठीक आहे, विदर्भात देखील पण आहे जराशी, एवढी विदर्भामध्ये एवढी नाहीये पण बऱ्यापैकी आहे, एक पंचवीस तीस टक्के तर आहे व्यवस्थित. पण करूया, सगळ्यांच्या साथीनं होऊन जाईल ते पण, शंभर टक्क्यावरती घेऊया रिझल्ट कधीतरी.
राजकीय क्षेत्रामध्ये तसं पाहिलं तर मोठमोठ्या धनदांडग्या लोकांनाच तरुणाईचा आणि कार्यकर्त्यांचा मोठं समर्थन आ- असलेलं आपल्याला दिसून आलंय आजपर्यंत. पण एक सर्वसामान्य घरातील तरुणी आज मोठ्या जिद्दीनं, मोठ्या हिमतीनं आणि स्वतःच्या कर्तृत्वानं महाराष्ट्रात एक मोठं जाळं तयार केलेली आहे. तर या तरुण रणरागिणीला Pandharpur Live कडून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि राजकीय नेते मंडळींनी केवळ त्यांचं गुणगान करणाऱ्या लोकांना जवळ न करता ज्यांच्याकडे खरी शक्ती तरुणाईची आहे अशा तरुण कार्यकर्त्यांना आणि तरुणाईला त्यांच्या हाकेला साथ दिली पाहिजे आणि त्यांना सपोर्ट केला पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. आणि पुन्हा एकदा ताई तुमच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.